कुठलेत?
बारशेच.
बारशे.
होय.
नवीन आलो, गेल्या वेळेस नव्हतो इथं तुम्ही.
गेल्या वर्षी नाही, आज वर्षाला कमी आहे थोडं.
हां, होय.
हं.
अं, काय नाव तुमचं?
माधवराव तुळशीराम काळे.
काळे. मग कसं काय इथं कसं काय आलो? काय
काय करायचं बाबा, तुमच्यासारखे मुलं आहेत, एक पळून गेले, एक आहे ते बोलत नाही, काही नाही.
हां, बोलत नाही?
नाही बोलत नाही.
कसं काय? कधीपासून?
अहो काय तर दा लय ब वीस एक वर्ष झालं बोलत नाही.
हां, तुमच्या घरचे
हं. घरचे वारलेत म्हणून तर आले की, नाही तर घरी आम
कधी कधी वारले?
लय वर्ष झालं वारले.
होय.
हं.
मग इतके दिवस कसं करत होतो मुलीकडे?
मुलीकडे राहतो,
मग तिकडून कसं काय आलो?
इथं मुलगी आहे बारशीच.
होय.
हं.
मग आता तुम्ही चालू स्वतः इथं का आणून सोडलं तुम्हाला?
नाही, मुलीनं आणून सोडली.
होय.
दादा थोडे दिवस बघा, मी मग आम्हाला एका मित्रानं सांगितलं इथं आपल्या मित्राच आहे तिथं जावा म्हणजे, चला बा म्हणलो, मग आलो इथे.
हां. हम्म. हम्म.
आमच्या मुलीला दुसरी शेजारची बाई नातू दोघं तिघे जण आले मला सोडायला.
हम्म. हम्म.
आता चार आठ दिवसाला पंधरा दिवसाला जाऊन भेटून येतो, नाही तर रोज फोन आला की लावायचा आपण बी त्याने बोलते.
हम्म.
हो,
मग इथं बरं वाटतं का आता?
आराम आहे इथं. काय हो का घरी बोलणं खाण्यापेक्षा इथं काही का होईना आपलं चांगलं आहे.
लेक असो ना ल- मुलगा असो ना मुलगी असो. होय.
काही राहो बरे, आपल्याला मायबाप ही पोरगी लई चांगली आहे.
हां हां.
मॅडम जे आहे ना खाऊ पिऊ घालते, सुख दुखाला गोळी द्या घ्या खा झोप आराम करा.
हम्म.
सकाळी सकाळी फिरायला जा इथल्या इथं, दूर जाऊ देत नाही, इथल्या इथंच.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं
मूळ गाव कोणचं आहे तुमचं?
माझं अहमदपूर तालुका.
लातूर जिल्हा.
हं.
होय. किती वय आहे तुमचं आता?
वय भरपूर आहे बघा.
हम्म.
हं.
शिक्षण ते काय असं काय झालं? शेती वगैरे काय?
काय काय नाही, तेव्हा बहात्तरला दुष्काळ होता, ते आपलं आपलं तेच काम करीत राहायचं.
हां
चार पाच भाऊ होता, पाच भावातून तिघच जण राहिला.
हां
काय त्याच्यामुळे ते आपल्याला शिक्षण कुठलं, आणि बहात्तर म्हणजे तसा टाइम वैऱ्याला येऊ नये.
हां. दुष्काळ.
लय बेकार होता.
हां
आप इ- तिकडल्यापेक्षा इकडं काही नव्हतं बरे, आपल्या इकडं आमच्या इकडं लय होतं.
हां. लय दिवस काढले म्हणा की.
लय दिवस काढले.
मग मुलं कोण करत तिकडं का इथं?
इथंच आहे तर.
बार्शीला?
हम्म.
हां.
एक गेले, एक दीड वर्षात जवळजवळ झाले जाऊन.
कुठं गेलं ते?
कुठे गेले पत्ताच नाही.
पताच नाही. लग्न?
ग नाही लग्न व्हायला म्हणजे त्याचं हाय
हां. दुसऱ्याचं?
मग ती काय सांभाळायचं, ती काय काय करत नाही.
त्यात झालंय दो दोन मुली, दुसरी बाई ठुल्यावर काय माया असते हो कुणावर.
हं. हं.
त्याच्या नात त्याच्या पोरीचे लग्न मी करून दिले दोन वर्षाखाली.
हा
त्याला चार चार एकर बागायत आहे, कोरडी जे हे आहे, जमीन आहे.
येत आहे का?
हा शेती आहे की मला.
हा हा
कोण हे पोरग, त्याला काय करायचे, ते पिऊन धडकल्याला मला तर आनंद वाटतो बघा. काय हा उपदेश देऊ लागल्यावर आता कॉलेजवर रोज सातशे रुपये हजेरी आहे जेवून काय करतं, येताना नगरपालिका झाडीत येते, काय उपयोग काय?
हा होय की.
अहो करा कष्ट, कष्ट केलेल्याचं फळ घ्या की.
शेती
शेती आहे मला पाच एकर आहे.
किती? मग कुणाच्या नावावर आहे शेती?
मी नाताच्या नावावर केला, ह्याच्या नाही नावावर.
हा नाताच्या तर कशाला करायचे, तुम्ही तुमच्या नावावर ठेवायची शेती.
नाही नाही, म्हणजे भात मला भातची पोरगच आहे, म्हणजे बहिणीचीच पोरगी आहे, लहान्या बहिणी.
हा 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 हम्म.
बहिणीला बी आपण घरी आणून ठेवले, भाची आहे.
म्हणजे सून ब बाची आहे का? हा
नाताच्या नावावर करून टाकलं. बाबा आम्ही रोडवर आला आला तू तर येऊ नको, गाव धरून राहा.
होय की.
तिला गाववाल्यानं शाळेवर नोकरी लावली, खाऊ पकवायची, बरं आहे माय सोडू नको सर लोक.
हम्म. हम्म. मग तिला बी सोडले का?
मग काय आता आमच्या घरीच आहे की.
होय. हा खरं.
हां माझ्या घरीच आहे स्वतःच्या. हां
मग अवघडच आहे की.
अवघड काय, दोन मुली होत, तीन मुली होत्या हे भाच्या, दोन्हीचे लग्न करून दिले.
हां हां
ह्या भाडकावला एक दिली, हे ना असलं केला.
हां
आता दुसरी बाई ठेवून आहे.
हां
तुला तर गणागोताच झाला तोंड नाही, चिडचिड करते, चल ओट म्हणते ते.
होय की, बरोबर.
काय आपण तुला बायकून होती काय नाही, सोन्या सोन्यासारख्या पोरी आहेत, त्याच्या पुढं आले सोबत नाहीत, हे मा पोरी न होत म्हणते.
हां हम्म.
दोन दोन लेकराच्या माया आहेत, बट त्याला माहित नाही. आम्ही लग्न बी लावून दिलं बरं ह्याला बोलविल नाही, पत्रिकावर नाव टाकलं नाही त्याचं.
हां खरं.
नाही नाही काय त्याला तेव्हा भाव द्यायचाच नाही ना.
होय की. मग त्याला तर त्याला काय एवढं आई बापाची बायकोची लेकराची किंमत नाही म्हणल्यावर मग काय.
अहो लेकर हळदीला आणि रोडवर सोडून आला.
हां
बरं त्या शेतीच्या जीवावर रा काम करून जेवण करते ते एवढंच आनंद आहे. आणि गाववाल्यानं पुण्य वाटून घेतलं, शाळेवर लावले, राहू द्या म्हणले आपल्या गावातली भाची आहे करून खाऊ दे.
हां तिकडंच का?
आमच्या गा गावातच लावले.
तिथलं शेत का तिकडं?
नाही तिकडं आहे.
अहमदपूरकडं.
हो
बरं आहे की मग. आता ते व्यवस्थित राहतात.
हां बहीण व्यवस्थित आहे, तिला बी भांडे घासा ठेवली शाळेवरच.
बरं बरं बरं.
हम्म. बारकी लेकरं आणते सोडते, आनंद आहे बघा.
मग तिकडं जाता का नाही कधी?
जातोय की जातोय या तिकडे जातोय, फोन येतोय, फोन आपण लावायचा कर्मना गेला की बोलते चालते चांग
तिकडं पण. हम्म. हम्म. पण असं सगळे असं पोरग ते असं निघाल्या म्हणल्यावर दुःख होत असेल.
जरा वाट त्याला काय करायचं, त्याला पोरा बाबतीत आपलं होईना बघा सर.
हा
हा मुलीला कोण्या काटा मोलडा म्हणलं तर मी जीव देईन.
हा
हां तिन्ही मुली म्हणजे चांगली
तीन मुले आहेत का?
आहेत. तीन आहेत. दोन गुजरातला राहतात, एक इथं आहे आणि नाती इथंच आहेत मुलीच्या.
बर. हां. बर बर.
एक आगलावी बाबीमध्ये एक आहे आणि पांगरीला एक आहे आणि एक गावात आहे.
लेक पण ल- लेकीला दुःख वाटतंयच का नाही आज आई वडील?
आता हो कुणाला वाटतंय वडील आपले सोडून चाय, त्याला काय, त्याला ह्याच्यात राहते, त्याला काय लय अवघड आहे.
पण पोराला नाही काय? ते दुसऱ्याचा पत्ताच नाही.
दुसऱ्याचा पत्ता नाही सर.
कस काय हो?
काय त्याच त्यानं वैतागून गेला. मी म्हणलो भाया स्वयंपाक करतो दादा, तुम्ही स्वयंपाक करा, मी जाऊन आलोच मला.
हा. हा.
जे गाडी जे मारला किक जे मारला ते आला.
किती वर्ष झाले?
दोन वर्ष झालं, दोन वर्षाच्या जवळजवळ झालं समजा.
हा. बर.
बको इकडे तिकडे फोन लावला, कुठंच नाही फोन, नाही काही नाही.
हा.
फोन असले तीन फोल्डा मोठे मोठे नादामध्ये कर बाबा तूच म्हणलं, तूच करतोस तूच भर, काय उपयोग आहे तुझा, काय उपयोग नाही.
हा. ती पण होय.
नाद करू नका. आम्ही केला बरी घरातलं बघून केला, आम्ही नाही म्हणायचं नाही, आम्ही बी काही हे नाही बिगर पाण्याचे, त्याच्यातच धुतलेलं आहे.
<laughs> होय. होय.
तर ते नाही, ते चांगलं झालं.
हो. आणि तुम्ही मर्यादेत राहिला असाल.
आता जे आहे आपण घरात चटणी भाकर का आहे बघायचं आणि मग करायचं. वर रुपये दोन रुपये उरले तर, नाही तर चल घरला आपलं खायचं पडायचं.
हा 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 होय. हा. बरोबर.
असं आहे बघा, आनंद आहे इथं आलं तसं, इथं काय त्रास नाही.
हा. हा. सगळं निवांत जेवण खाणं पिणं सगळं.
जेवण खाणं बसू वाटलं बसायचं घंटा दोन घंटी.
हं.
इथला एक कार्यकर्ता गावा लग्नाला गेलाय, नाहीतर त्यांना मीच राहतो इथं हमेशा.
बर.
बसणं उठणं, आपल्या मावळ्याला सांगितलं काही सुख दुःख त्याला सांगायचं.
मग आता नवीन जी पिढी आहे, नवीन पिढी मला काय सांगायचं तुम्हाला?
काय नाही बघा, त्याला सांगण्यात काय अर्थ नाही.
कसं काय?
नाही नाही सांगून ऐकच ना तर काय सांगायचं त्याला, ऐकण्यात अर्थच नाही.
हा. हा.
नाही आमचं नातू ऐकत नाही, हो करते जरा, नको मजा टाईम येईल तुझ्या वडिलाला तर इतकं जमना.
हा. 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 होय.
आमच्या पोरीचे चार पाच लेकरं झाले, माझ्या जावायानं बाहेर काढला नाही घराच्या.
हा. हा.
आणि गाडा आहे आमलेटचा.
हा.
तीन मुलाचे लग्न केला, दोन गुंठे जागा घेतला, एकड बंगला बांधला, आता इथं शेड मारलेला आहे.
हम्म.
चांगला आहे. त्याचे लय वा लय परी काय लय गेला जात नव्हते गाडा सोडून जावा, एवढे नंबरे होते.
हम्म. हम्म.
चांगला होता बिचाऱ्यानं चांगलं केलं. आपल्या मुलीला, तिन्ही मुलीला ऊन ऊन माहिती नाही.
हम्म.
आनंद आहे बघा तिन्ही मुलीचा, असला आहे चांगला आहे.
मग आता निवांत इथं तर निवांत आहे सगळं.
आता इथं निवांत आहे बघा, इथं कशाची याद करणं, फक्त बीपीच्या गोळ्या संपल्या की जाऊन आणायच्या बस, बाकी काय आहे नाही.
हम्म. निवांत सगळं, बाकी सगळं टेन्शन आहे.
निवांत इथं ना लय चांगलं आहे. ती मॅडम चांगली आहे.
हम्म.
मग सर बी कमी जास्त काय विचारते, का झोपल्या दिसले की येऊन विचारणारच, काय झालं काय नाही, हे दुखते ते दुखते, मॅडम गोळ्या द्या होत्याला बस.
हम्म. हम्म. व्यवस्था आहे सगळे म्हणायचं, घर घरच्यासारखं.
सोय चांगली आहे. घरच्या घरचं एवढं माणूस काळजी करणार हो.
<laughs> घरच्यासारखं म्हणायचं ना.
घरचं काळजी केली असती इथवर यायलाच लागत नव्हतं.
हा, इकडे इकडे यायची गरज नव्हती का नाही?
हा नाही
घरच्यासारखं म्हणजे जे आता जे काय नाही करणारे आहेत, करणारे पण आहेतच ना.
काय नाही करणाऱ्याचं बघा.
हा,
मला तर पुढली पिढीचं लय अवघड दिसाले.
कसं काय
आप आम्ही तर इथवर आला पण इथून पुढं लय अवघड आहे, लय अवघड आहे.
लय अवघड आहे, मायाच राहिली नाही का?
मया दया आव हो का, पा चार पोर आहेत, काय करायचं ह्याला?
हा, काय करायचं?
चार पोर, तिन्हीनं मारलंय, एकानं मारलं नाही का, रात्री जाऊन भेटून आलंय, सकाळी सहाला इथं आले, तिथलं आहे की गाडी त्याची हलती.
हा, मग किती अवस्था बेकार आहे बघा.
हा पाच पाच चार पोर आहेत, काय करायचे चार पोर असून? जमीन आहे तेवढी घेतली काढून वज वजन, झालं मोकळा रोडवर आणून.
जमिनी नावावर करून लागते तो पोराचा.
के मी नाही का, मला बक्कळ पोरानं अडविलं.
हा,
बरे आपण म्हणलं तुला देत नाही, तू आमची इज्जत करीत नाही, तुझी काय करायचं?
होय, बरोबर आहे.
माझ्या भाचीला अजून घरून जर हाकालून दिलास तुझं काय? भाऊ येऊ देत नाहीत म्हणलं तुला वाड्यात, तू इकडेच मरावं लागतंय रोडवरच. येऊ देनाच भाऊ.
हे तर व्यवस्था आहे सगळी.
चा आनंद आहे बघा इथं.
आता आम्ही आलोय, जेवण वगैरे बनवले, आता मस्तपैकी जेवण करू.
हो हो सर ना आधीच सांगितले जेवण थोडं थोडं करा, आपल्याला मटण आहे.
हम्म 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 हम्म.
बरं आहे सर म्हणलं, त्याला काय करूच म्हणलं.
मी येतो सारखं, पण तुम्ही त्याने काय मला दिसले नव्हते मी मागच्या वेळेस.
नाही नाही हे काल आले तुम्हाला वर्षात जवळजवळ झाले, बट तुम्ही आलाच ना त्याच्यामुळं.
हा, चला येऊ का मग?
या या दीपावलीत बी लोक भरपूर आलते, पण तेवढे नाहीत याला.
हा हा.
हम्म. तांदूळ गहू आणून देते, डाळी आणून देते, चांगलं आहे.
सहारा वृद्धाश्रम उपळे दुमाला या ठिकाणी सध्या आहे. मूळचं हे गौडगाव इथलं आहे, परंतु जागेअभावी या ठिकाणी सध्या या मंगल कार्यालयामध्ये यांची व्यवस्था केलेली आहे.
तर अ, तुम्हापैकी जर कुणाला अशा पद्धतीनं जर काही दान देऊ वाटत असेल किंवा मदत करू वाटत असेल तर कृपया ह्या वृद्धाश्रमामध्ये या आणि अशा आपले जे काही आजी आजोबाच्या वयाचे जे काही लोक इथं अनाथ आहेत, अनाथच म्हणावं लागेल खरं तर ह्यांना, कारण असून काय नसले नाही त्याचं काय अनाथच म्हणावं लागेल.
हो हो तर काय उपयोग नाही. नाही नाही.
तर अशांना गरजूंना आपण फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी मदत करू शकता. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी इथला पत्ता आणि तिथला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी देतो.
काल सोलापूरवाले आले,
जर तुम्हाला वाटलं तर या ठिकाणी थोडीशी मदत तुम्ही देऊ शकता. काय म्हणाले?
काल सोलापूरवाले आले, त्याच्या मुलीनं मदत केली, डाळे हे ते आणून दिली, तेलाचे डबे, भांड्या पांघरायचं आणतो.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणलं नका मॅडम, पांघरायचं लय, फक्त आपलं हे छोटं छोटं सामान नाही ते आणा.
हम्म.
आणून भरपूर दिले ते. अजून मदत बी करतो म्हणजे नागोबाच्या मंदिरावर बांधताना.
हम्म.
त्याला करा मॅडम म्हणलं, तुम्ही केला तर आम्ही आहे, नाही तर का इथं भाडं भरून भरून मरालो आम्ही म्हणलं.
होय की? होय की?
आता तुम्हासारख्याने दिले ते त्यालाच जपून द्यायचं. नाही म्हणले की बाबा रिकामं करा, आपलं टाईम नाही, बेकार आहे सध्याच्या.
चालतंय.
हो या ठेव का हे घ्या.